आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत. पत्रकार मित्रांनो, मी सहज बघत होतो, राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली. आज आपण आहे 25 नोव्हेंबर 2024. या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा, ज्यावेळेस काँग्रेस पक्ष मजबूत होता तो तेव्हा 222 पर्यंत गेलेलो होता. आज तो आकडा 232 ते 33 पर्यंत पोहोचलेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती, एखादी आघाडी, एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय. वेगवेगळ्या लाटा आल्या. इंदिराजींची लाट आपण बघितली, मोदी साहेबांची 2014ची लाट आपण बघितली, आपण त्या ठिकाणी राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली, अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या. परंतु यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं. आम्ही योजना चांगल्या दिल्या, केंद्र सरकारने आम्हाला, मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली. आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभ देणाऱ्या योजना होत्या, जेवढी आमची ताकद, आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती, ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत, म्हणजे विशेषतः महिलांच्या पर्यंत, माझ्या शेतकरी बांधवांच्या पर्यंत, बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्या पर्यंत, अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यात जात पात, धर्म, भेदभाव असलं काही केलं नाही. सगळे जे त्याच्यामध्ये बसले, जो काही आम्ही त्यांना भेब लावलं होतं, दंडक लावलेलं होतं, त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला. आणि त्याचाही आम्हाला जनतेने, मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिला.
लाडक्या बहिणीचा.
शपथविधी नेमका कधी होणार आहे या संदर्भातलं काय ठरलेलं आहे?
आज मी सकाळी उठून आम्ही तिघं चौघही इथं डायरेक्ट आलो. त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हापूर. आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत. मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू. आपण मध्ये जे बातम्या देत होत्या, 27 तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे, स्थापन झालं पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी राष्ट्रवादी, असं काही नाही, असं होऊ शकत नाही. कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले. त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली, कोण आमदार 288 मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत, सगळं त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी पक्ष नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेल्या नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. तरी आम्ही म्हणजे एकनाथराव असतील, मी असतील, देवेंद्र असतील, आमचे सगळे महायुती असेल, आम्ही त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. विरोधी पक्षाचं नाही म्हणत मी, एकंदरीत आपण एका सभागृहात चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना, कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील. आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे मनापासून हे करू, प्रयत्न त्या ठिकाणी करू. आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना, यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ. अधिकाऱ्यांना पण IAS IPS सगळी लॉबी आहे, त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. 5 वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकारला 4.5 वर्ष केंद्रात ते काम करणार आहे. त्याच्यावर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं, प्रगतीकडं, कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील, ही जी काही आपली परंपरा आहे, एक नंबर ठेवायची, ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे.
दादा, ज्या
दादा रोहित दादा, रोहित दादा, दादा दादा, रोहित दादा, रोहित दादा तुम्हाला भेटले.
काय आशीर्वाद दिला तुम्ही?
नाही, त्याला म्हणजे का आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या पोलिसांनी सर्व आम्हाला शाळेंनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता होते.
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता दादा.
घेतात. अरे बरोबर आहे रे, पण आता काय करतो, ते टायमिंग जुळलं नाही,
ज्या
साहेब, दादा,
मला माहित पडलं.
त्याच्यामुळे मी डिपार्टमेंटवर पण चिडलो त्यांनी.
दादा, परत प्रीती संगम होऊ शकतो का पवार कुटुंब?
प्रीती हा.
आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे. चव्हाण साहेबांच्या बद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार.
त्यांचं स्मरण करूनच.
आणि चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रातली जनता विसरू शकत
दादा, मुख्यमंत्री पदा, दादा,
पवार साहेबांचे आमदार काही संपर्कात
की मी तुझ्या
दादा, दादा,
आहेत का?
मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घडलं असतं असं पण काय
नाही. कोण म्हणलं?
सभा घेतला.
तुम्ही म्हटलं
मी तसं काहीच बोललो
मी थोडक्यात वाचला,
नाही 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 नाही
नाही.
सभा झाली असती तर.
थोडक्यात वाचला.
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण करण्या होता.
दादा,
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की हो, तुला शुभेच्छा, तू निवडून आलाय, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
पवार साहेबांचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहे का?
दादा, तुम्हाला मुख्यमंत्री पद.
अनिल पाटलांनी दावा केला.
दावा केला.
अहो महाराज, काल निकाल परवा दिवशी निकाल लागला दुपारी, अजून आमदार पोचायचे. काल आमची 11 वाजता मिटिंग झाली लगेचच का?
दादा, विजयाबद्दल
आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना, आज असं आहे का किंवा 2-3 आमदार इकडे तिकडे खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे, असं नाहीये.
दादा. दादा, हा विजय आहे, हा विजय आपल्याला एकतर अपेक्षित होता का?
दादा विजयाचं नेमकं गमक काय आहे?
आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने एवढा मोठा विजय झालाय, विरोधक जे आहेत ते म्हणतात की ईव्हीएमचा घोटाळा आहे किंवा मॅनेज करून सगळ्या पद्धतीने महायुती निवडून आलेली आहे.
का आता छत्तीसगड निवडून आलं तिथं ईव्हीएमचा घोटाळा नाही झाला. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला आमचा दारुण महायुतीचा पराभव झाला, आम्ही पराभव मान्य केला, हा जनतेचा कौल आहे.
बरोबर.
तेव्हा ईव्हीएम परफेक्ट होतं का, तर त्यांचा विजय झाला. असं नसतं बाबा, त्याच्यामध्ये ईव्हीएम ला दोष द्यायचं काहीच कारण नाही. आम्ही यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं. मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्या करता महायुती आणि महायुतीच्या घटक पक्षांचे सगळे नेते मंडळी, उमेदवार जसे यशस्वी झाले तसे ते झाले नाही. आज चव्हाण साहेबांच्या साताऱ्यामध्ये एक देखील महाविकास आघाडीचा माणूस निवडून नाही आला.
ती शोकांतिका आहे.
शोकांतिका कशी? लोकांना जे पटतं तेच लोक करतात.
दादा, मोठं राज्य
दादा.
काल पवार साहेब बोलताना
भाजपने घेतलं, छोटं राज्य झारखंड काँग्रेसला दिलं, म्हणजे मोठ्या राज्याचं वलय.
का मी काल पवार साहेबांची ती प्रेस वाजत ऐकली.
ऐक, हा.
आता त्याच्यामध्ये ते हरियाणा दिलं आणि ते घेतलं आणि जम्मू काश्मीर. काय होतं, पवार साहेब फार मोठे नेते, त्यांच्या प्रत्येक बोलण्याच्या संदर्भामध्ये एक बातमी होती, कुठलंही स्टेटमेंट त्यांनी केलं तर. पण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, ही मॅटर कोर्टात गेलेली होती. सुप्रीम कोर्टाने पण मागं सांगितलेलं होतं की ईव्हीएम मध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही, ईव्हीएम मशीन हे व्यवस्थित आहे. आणि आपल्या एवढ्या निवडणुका झाल्या, सगळ्या काही गोष्टी झाल्या. आता मग पंजाब सारखं राज्य त्यांच्या ताब्यात गेलं, कर्नाटकासारखं राज्य ताब्यात गेलं.